हा साहेब मी दुपारी फोन तर आपल्या धाराशिवमध्ये बेसिकली भूमपरांडावाशी मध्ये ढग कुठे झालेली आहे प्रत्येक ठिकाणी भयानक झालेला आहे तासा दोन तासामध्ये जवळपास दोनशे बेलीचा पाऊस पडलेला आहे हे आणि तरी एक काहीच राहिलेलं नाही पण जवळपास तीस ते चाळीस टक्के गावांना पाण्यानं वेढा दिलेला आहे लोकांच्या वस्तीवर लोक अडकले होते एनडीआरएफ साठी फोन केला होता एकनाथ भाऊनाही मी फोन केला होता के आपल्या कृपेनं ते हेलिकॉप्टर पाठवलं पण दोन खेपा झाल्यानंतर पुन्हा पाऊस सुरू झाला की ते बंद पडलं मग कलेक्टर साहेबांनाही सांगितलं होतं की एनडीआरएफच्या टीम सोलापूरकडच्याही मागो आणि आपल्या पुण्याच्याही थोड्या मागो कारण इथं गरज आहे अर्जंट yes, yes. तर साहेब तुम्ही तेवढी मदत पाहिजे की आत्ता शेतकऱ्यांची हा त्या ठिकाणी इमर्जन्सी कारण आत्ता सध्या पाऊस चालू आहे साहेब इथं आत्ता पाऊस चालू आहे तो एक मुद्दा आणि दुसरा मुद्दा सर आता आपल्या ज्या आपण ज्यावेळेस मागचं दोन हजार बावीस नंतर एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे जे शेतकऱ्यांना आपण हे नुकसान भरपाई देत होतो तर ते काहीतरी आता क्षेत्र कमी केले ते एक लोकांची मागणी ओरड आहे नाही ना, नहीं ना? तो, तो एक आहे मुद्दा आणि आपल्या ह्याच्यामध्ये धोरणामध्ये नदीच्या कडेचे किंवा वड्याच्या कडेच्या जमिनी मातीसही खरडून गेलेले आहेत त्या बाबतीत अजून धोरण नाही तर धोरण एक ठरवावं लागेल कारण प्रचंड नुकसान आहे शेतकऱ्याचं हा सर तेवढं प्लीज सर हो सर आणि एनडीआरएफच्या टीमसाठी जरा साहेब आम्हाला पाहिजे आणखी एनडीआरएफच्या टीम कारण सुद्धा कमीत कमी दोनशे ते तीनशे लोक आमची वेढा दिलेला आहे पाण्याला इथं इमिजिएट सर प्लीज थँक्यू सर थँक्यू